कालचा एक दिवस होता पहा रे. हम्म, हा सांगते, सांग बरे.
टीचर
डबल सांग.
Teacher day. शिक्षक दिन.
बरोबर आहे. बालिका दिवस सांगा मग. बालिका दिवस सांगितलं प्रांजली?
तीन जानेवारी.
तीन जानेवारी बालिका दिवस. आणि आता बालक दिन सांग.
चौदा नोव्हेंबर.
अरे वा. चला बाळांनो, शिक्षक दिनानिमित्त मला सांगा, शिक्षकांचं महत्व या देशाच्या घडणीमध्ये, विद्यार्थी घडवण्यामध्ये शिक्षकांचं महत्व सांगा. ज्यांना ज्यांना येते एक एक वाक्य सांगा. चला हात वरती करा. तर पहिलं तेजलकडे जातोय मी.
शिक्षक हे मुलांना घडवत असते.
शिक्षक मुलांना घडवतात.
शिक्षण मु शिक्षक मुलांना मन लावून शिकवतात.
अरे वा, आवडलं मला.
शिक्षक नसेल तर आपण कोणत्या प्रगतीपथावर नाही जाऊ शकत.
देशाची प्रगती होणार नाही. हम्म. अं, चला शिक्षक शिक्षक काय काय करतात माहित आहे ना? इकडे लहान पोरं सांगते बा.
शिक्षकाचे विद्यार्थ्यावर खूप मोठे योगदान आहे.
शिक्षक विद्यार्थ्यांना घडवतो, खूप मोठं कार्य करतात ते, बरोबर आहे.
की देशाचे रक्षण फक्त सैन्यच करतात, पण सैन्याला घडवण्यामागे शिक्षकाचे खूप मोठे योगदान असते.
देशाचं रक्षण सैनिक करतात, पण सैनिकाला घडवते कोण? शिक्षक. आपल्याला जीवनदान देतात डॉक्टर, बीमार पडलो तर, पण डॉक्टरला घडवतात कोण? शिक्षक. कुठलाही. या देशाचे पंतप्रधान कोण आहेत? माननीय नरेंद्र मोदी आहेत ना. ते घडले कोणामुळे? बरोबर आहे. हे ना, आपली आई वाचते लिहिते. आईला वाचायला लिहायला कोणी शिकवलं? शिक्षकामुळे.
शिक्षक डान्स शिकवतात, बँड शिकवतात.
नाहीच राहिले तर मग आम्ही देशाची प्रगती होणार नाही, आपल्याला लिहिता वाचता येणार नाही. हो, मग अधिकारी बनणारच नाही कोणी. म्हणजे देशाला महत्वाचं आहे शिक्षक, है ना. शिक्षक विद्यार्थ्यांना घडवतो. शिक्षकाचं महत्व आलं तुम्हाला.